नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sagar sir तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत can या शब्दाचा वापर कसा करायचा ते. ठीक आहे, तुम्हाला माहिती असेल एखादी क्रिया आपण करू शकतो असं सांगण्यासाठी आपण can या शब्दाचा उपयोग करत असतो. एक वाक्य आपण घेऊया इथे, तुम्हाला लगेच समजेल. जसं की मी नाचू शकतो, मी नाचू शकतो. बघा आपल्याला इथे क्रियापदापासून पुढे जायचंय. नाचू शकतो म्हणजे करू शकतो. ठीक आहे, आपल्याला पटकन एखादा शब्द कसा वापरायचा आहे, कसं लक्षात ठेवायचा आहे. नाचू शकतो म्हणजे करू शकतो. ठीक आहे, मी म्हणजे कोण? आय. नाचू शकतो म्हणजे करू शकतो, यासाठी आपल्याला वापरायचं आहे can. आणि कोणती क्रिया करू शकतो? नाचण्याची, म्हणजे वाक्य असं बनतंय I can dance. ठीक आहे, मी नाचू शकतो, I can dance. तो वाचू शकतो,
He can read.
तो वाचू शकतो. तो म्हणजे ही, वाचू शकतो म्हणजे करू शकतो, यासाठी आपल्याला शब्द वापरायचा आहे can. आणि वाचणे म्हणजे रीड. He can read. आपण त्याला पैसे देऊ शकतो. बघा, देऊ शकतो म्हणजे करू शकतो. ठीक आहे, आपण म्हणजे we
We can
can. उलट वाक्य बनवता यायचं आहे, we can give
give he
money
to him.
to him. किंवा तुम्ही वाक्य असं पण बोलू शकता, we can give him money. ठीक आहे, पण तुम्हाला माहिती आहे का की या कॅनचा या अर्थ याच्यापेक्षा वेगळा अर्थ सुद्धा होतोय, किंवा याच्यापेक्षा थोडंसं वेगळं वाक्य बोलण्यासाठी सुद्धा आपण can हा शब्द वापरू शकतोय. आणि ते काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. Can म्हणजे करू शकतो असं आपण पाहिलं. आता आपण पाहूया can म्हणजे करता येतं. मला वाचता येतं. बघा, मी वाचू शकतो म्हणजेच मला वाचता येतं. मला वाचता येतं, I can read. त्याला पोहता येतं.
He can swim.
कसं होतंय वाक्य? त्याला पोहता येतं.
He can swim.
He can swim.
तिला इंग्रजी बोलता येतं. तिला म्हणजे शी, शी उलट यायचं, बोलता येतं म्हणजे करता येतं.
She can
She can बोलणे म्हणजे speak. She can speak English.
speak English.
ठीक आहे. तर या प्रकारे आपल्याला कॅनचा अर्थ समजून घेता येतो. या कॅनचा अजून एक अर्थ आहे, तो म्हणजे करायला जमतं. ठीक आहे. कॅन म्हणजे करायला जमतं. मला जेवण बनवायला जमतं.
I can cook food.
मला जेवण बनवायला जमतं. बनवायला जमतं म्हणजे करायला जमतं. ठीक आहे. I can cook food, make food.
Can
I can make food किंवा cook meal, I can cook असं सुद्धा आपण म्हणू शकतो. ठीक आहे. तिला लिहायला जमतं. She can write. ठीक आहे. आणि यांचीच नकारार्थी वाक्य सुद्धा आपण पाहून बनवू शकतोय. मला लिहायला जमत नाही, I cannot write. तिला लिहायला जमत नाही, she cannot write. मला जेवण बनवायला जमत नाही, I cannot make food. ठीक आहे. तर या पद्धतीने आपल्याला कॅनचे वेगवेगळे उपयोग करता येतात. ठीक आहे. म्हणजे आपण कॅनचे तीन अर्थ पाहू शकतोय. कॅन म्हणजे करू शकतो, कॅन म्हणजे करता येतं आणि कॅन म्हणजे करायला जमतं.
करायला जमतं.
हेच अर्थ आपण एखादा वेगळा शब्द वापरून सांगू शकतो का? जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.